नमस्कार साधकांनो, मी गौरव वडनेरे माझ्या Adhyatmik Gyan या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करत आहे. तर जाणून घेऊया nazarbadhaपासून बाळाला कसे वाचवायचे, त्याला वाईट दृष्ट कशी लागू नये यासाठी करण्यात येणारे साधे सरळ उपाय, साधे घरगुती उपाय जाणून घेऊया. मोहरी, मीठ आणि मिरचीचा उपाय. हा उपाय सोपा असण्यासोबतच खूप लोकप्रिय आहे. त्यासाठी हातात थोडे मीठ, मोहरी, लसूण, कांद्याची साले आणि सुक्या लाल मिरच्या घेऊन बोट घट्ट करा आणि मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा फिरवा आणि नंतर सर्व काही आगीत जाळून टाका. दुसरा उपाय, वाईट नजर दूर करण्यासाठी लवंगाचे उपाय फायदेशीर ठरतात. जर तुमच्या घरातील कोणत्याही सदस्याला नजर लागली असेल तर 5 संपूर्ण लवंगा घ्या आणि त्या वाईट नजरेने प्रभावित व्यक्तींच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा सरळ आणि 7 वेळा उतरून टाका आणि नंतर जाळून टाका. असे केल्याने वाईट नजरेपासून मुक्ती मिळेल. तिसरे आणि साधे सरळ उपाय, लहान बाळांसाठी. लहान बाळांच्या कानामागे काजळ लावा. लहान मुलांच्या पायात पैंजण घाला. हातात वळ, कड किंवा काळ्या पांढऱ्या रंगाच्या बांगड्या घाला. गळ्यात शिसम्याचे किंवा पाऱ्याचे लॉकेट घाला. असे केल्याने nazarbadhaपासून मुक्ती मिळेलच, कोणाची नजर लागणार सुद्धा नाही. तसेच त्या जोडीला संध्याकाळच्या वेळेला कापूर पेटवणे.